ठाणे जिल्ह्यातील मुरबाड विधानसभेची जागा शिवसेनेला मिळावी अशी आग्रही मागणी शिवसेनेचे badlapur शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी केली आहे. मुरबाड विधानसभेत शिवसेनेची मोठी ताकद असून दुसरीकडे भाजपमधील अंतर्गत नाराजी आणि बंडाळीचा महाविकास आघाडीला फायदा होण्याची भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे. मुरबाड विधानसभेत सध्या भाजपचे किसन कथोरे हे तिसऱ्यांदा आमदार आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे यांच्यातील वाद चव्हाट्यावर आला होता. इतकंच नव्हे तर कपिल पाटील यांनी कथोरे यांच्यावर उघडपणे आरोपही केले होते. दुसरीकडे मुरबाड विधानसभेत किसन कथोरे यांच्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे गोटीराम पवार आणि शिवसेनेचे वामन म्हात्रे हे पारंपरिक प्रतिस्पर्धी उमेदवार राहिले आहेत. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत गोटीराम पवार आणि वामन म्हात्रे या दोघांच्या मतांची बेरीज ही किसन कथोरे यांना मिळालेल्या मतांपेक्षा बरीच मोठी होती. गोटीराम पवार यांचे सुपुत्र सुभाष पवार हे आता शिवसेनेत सक्रिय आहेत. याशिवाय मुरबाड विधानसभेत शिवसेनेचे जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सभापती, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच मोठ्या संख्येनं आहेत. त्यामुळे मुरबाड विधानसभेची जागा शिवसेनेला मिळाल्यास किसन कथोरे यांच्यापेक्षा किमान पस्तीस ते चाळीस हजार अधिक मतं घेऊन शिवसेनेचा उमेदवार जिंकेल. त्यामुळे मुरबाड विधानसभेची जागा शिवसेनेला मिळाल्यास किसन कथोरे यांच्यापेक्षा किमान पस्तीस ते चाळीस हजार अधिक मतं घेऊन शिवसेनेचा उमेदवार जिंकेल, असा विश्वास वामन म्हात्रे यांनी व्यक्त केला आहे. तसंच मुरबाड विधानसभेत भाजपमध्ये असलेली अंतर्गत नाराजी आणि बंडाळी याचा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होण्याची शक्यताही त्यांनी व्यक्त केली असून शिवसेनेला ही जागा मिळाल्यास मोठा विजय मिळण्याचा विश्वास badlapur चे शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी व्यक्त केला आहे. badlapur मध्ये शिवसेनेच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यात वामन म्हात्रे यांनी वरिष्ठांकडे ही मागणी केली. यावेळी सुभाष पवार यांच्यासह शिवसेनेचे भिवंडी लोकसभा जिल्हाप्रमुख अरविंद मोरे हे देखील उपस्थित होते. या दोघांनी देखील वामन म्हात्रे यांच्या मागणीला समर्थन दिलं असून याबाबत वरिष्ठ नेत्यांकडे मागणी लावून धरणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे येत्या काळात मुरबाड विधानसभेवरून शिवसेना भाजपमध्ये संघर्षाची वेळ येते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मुरबाड विधानसभेमध्ये दोन हजार नऊला वामनदादा म्हात्रे आणि माझे वडील आणि कथोरे साहेब त्या काळात तीन उमेदवार होते. सदोतीस हजार, चोपन्न हजार अशी आमच्या दोघांची मताची बेरीज आहे आणि समोर अठ्ठावन्न हजार मतांनी विजयी कथोरे साहेबाचा झालेला होता. दोन हजार चौदाला सुद्धा चोपन्न हजार वामनदादा म्हात्रे यांना, अठ्ठावन्न हजार मतं आम्हाला आणि चौऱ्याऐंशी हजार मतं कथोरे साहेबांना त्या ठिकाणी मिळालेली होती. दोघांची बेरीज बघितली तर पस्तीस ते छत्तीस हजाराचं मताधिक्य आमच्याकडं आजच्या घडीला या ठिकाणी आहे आणि म्हणून या मतदारसंघावर आम्ही आमची मागणी या ठिकाणी लावतोय.
badlapur शहराच्या विकास कामासाठी कथोरे आणि आमचे संबंध चांगले असले तरी पण त्यांचा पक्ष वेगळा आणि माझा पक्ष वेगळा आहे. नेहमीच आम्ही एकामेकाच्या विरोधात सुद्धा दोन निवडणुका लढलेलो आहे. आणि आता पवार साहेबांचे चिरंजीव सुभाषदादा पवार हे आमच्या बरोबर आहेत आणि पवार साहेब आणि माझ्या मतांची जर बेरीज बघितली तर कमीत कमी भाजपापेक्षा पस्तीस ते छत्तीस हजारांनी जास्त आहे. दोन हजार एकवीस एकोणीसला आम्ही युतीचा धर्म पाळला, परंतु आज एकंदरीत राजकीय परिस्थिती बघितली तर राजकीय घडामोडी बघल्या तर ही सीट शिवसेनेला दिली तर मोठ्या मताधिक्याने आम्ही ते निवडून आणू. कारण की भाजपामध्ये जे अंतर्गत बंडाली आहे आणि त्यांना बंडालीचा फायदा महाविकास आघाडीला होऊ नये म्हणून ही सीट जर शिवसेनेला भेटली तर शिवसेनेचा आमदार या मतदारसंघात मोठ्या मताने निवडून येईल.
Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.